नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात आणि तेही खात्रीशीर अशा प्रकारचे. आज आपण ज्या शिक्षकांना सेवेत 12 वर्ष आणि 24 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ते बऱ्याच दिवसांपासून वरिष्ठ वेतन श्रेणीचं प्रशिक्षण आणि निवड श्रेणीचं प्रशिक्षण साठी डोळे लावून बसलेले होते, वाट पाहत होते. अखेर आज पत्रक आलं आणि वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 साठी ऑनलाईन नोंदणी करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. प्रशिक्षणाची नोंदणी जरी ऑनलाईन होणार असेल तरी सुद्धा मात्र प्रशिक्षण हे ऑफलाईनच होणार आहे, हे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला सांगू इच्छितो. तर नेमकं या वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंदणी करायची कशी, कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे, कुठे नोंदणी करायची आहे, काय काय माहिती भरायची आहे ते आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या त्यावेळेस त्याच्या सर्वप्रथम नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो, काय म्हणताय त्या पत्रकामध्ये, नेमकं केव्हापासून आपल्याला ऑनलाईन नोंदणी करायची आहे, किती पैसे लागतील आणि या सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता आजच 11 एप्रिल 2025 ला महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे SCERT म्हणून ज्याला आपण ओळखतो, त्यांनी आताच थोड्या वेळापूर्वी हे पत्रक आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 करिता ऑनलाईन नोंदणी करण्याबाबत. आता जर 25-26 करिता असेल तर 100% असं मला वाटतं की हे प्रशिक्षण जून महिन्यामध्येच आयोजित होईल, कारण जून महिन्यामध्ये 25-26 हे शैक्षणिक वर्षाला सुरुवात होते. तर या पत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणं अनिवार्य असतं, तरच आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणी लागते आणि निवड श्रेणी लागत असते. मग याच्यामध्ये हे निवड श्रेणी आणि वरिष्ठ वेतन श्रेणीचं प्रशिक्षण नियोजन आणि याची जबाबदारी जी आहे ती SCERT कडे सोपवण्यात आलेली आहे, आपल्याला देखील माहिती आहे. मागे 2 वर्ष हे ऑनलाईन ट्रेनिंग झालं होतं, SCERT ने घेतलेलं होतं आणि अगदी या काही कंप्लेंट वगैरे गेल्या होत्या किंवा मागणी होती की हे ऑफलाईन व्हावं आणि म्हणून या वर्षी ते ऑफलाईन घेण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. तर या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक या चार गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचनानुसार आपण कारवाई करायची आहे असं इथं म्हटलेलं आहे. आता या सूचना आपण काळजीपूर्वक वाचा तर कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स येत नाही. पण आपण काय करतो की बऱ्याच वेळेस सूचना बघत नाही आणि त्याच्यानंतर आपण नाव नोंदणी करायला जातो. बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी आपले पैसे जातात किंवा अनेक अडचणी आपल्या समोर उभ्या राहतात. तर सगळ्यात अगोदर प्रशिक्षणाच्या नाव नोंदणी करता परिषदेच्या www.maa.ac.in या संकेतस्थळावर जायचं आहे आणि त्या संकेतस्थळावर गेल्यानंतर तिथं प्रशिक्षण ट्रेनिंग अशा प्रकारची एक टॅब आहे. त्या टॅबमध्ये वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर आपल्याला क्लिक करून प्रक्रिया आपल्याला सुरू करायची आहे. प्रशिक्षणाअंतर्गत वेगवेगळे टॅब असू शकतात, परंतु प्रशिक्षणामध्ये वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण ही टॅब आपण क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपली प्रोसेस ही पुढे सुरू होणार आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीकरिता नोंदणीसाठी 30/4/25 पर्यंत एकूण 12 वर्ष सेवा आपली होणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही निवड श्रेणी प्रशिक्षण करत असणार तर त्या 30/4/2025 पर्यंत तुमची 24 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणं अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. आता याच्यामध्ये आता जेव्हा हे ट्रेनिंगचं पत्र आलं तेव्हा काही मित्रांचे फोनही आलेत की सर मला जूनमध्ये 12 वर्ष पूर्ण होत आहेत, जूनमध्ये 24 वर्ष पूर्ण होत आहेत. कारण 99% जे काही आपलं अपॉइंटमेंट होते ती जूनमध्येच होते आणि म्हणून 12/6, 15/6 अशा प्रकारे म्हणजे ती राहते असं नाही, परंतु बऱ्याच वेळेस अशाच प्रकारची अपॉइंटमेंट असते. आणि म्हणून बऱ्याच शिक्षकांची जी काही 12 वर्ष आणि 24 वर्ष जे आहेत ते कदाचित जूनमध्ये पूर्ण होतील. परंतु आता ते ऍक्सेप्ट कसं करतं, जेव्हा ती 15/4 पासून प्रशिक्षणाची नोंदणी होणार आहे तेव्हाच आपल्याला कळेल. आज काहीतरी सांगणं हे चुकीचं ठरेल. आणि म्हणून प्रशिक्षण नोंदणी दिनांक त्याच्यामध्ये म्हटलेला आहे की प्रशिक्षण नोंदणी दिनांक 15/4/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून तर 25/4/2025 रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही सुरू राहणार आहे. कोणत्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही असं स्पष्ट इथं सांगितलेलं आहे. नाही तर बऱ्याच वेळेस आपण काय म्हणतो, नाही नाही मग ट्रेनिंगला मुदतवाढ मिळते, मुदतवाढ मिळते, ठीक आहे, तो त्यांचा भाग झाला. पण आपल्याला हे जे काही कालावधी दिलेला आहे 15 आणि 25, 15 ते 25, 10-11 दिवसांचा, त्या काळामध्ये आपण ट्रेनिंगचं नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. सदरचं प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे. हे बघा इथं पण स्पष्ट केलेलं आहे, ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. आणि हे ते जिल्ह्याचे डाएटचे जे काही प्राचार्य आणि त्यांचा जो काही स्टाफ आहे ते ठरवतील की कोणत्या कालावधीमध्ये घेण्यात येईल. या सगळ्यांना एकाच कालावधी, सगळ्या जिल्ह्यांमध्ये एकाच कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे, हे पण यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. याच्यामध्ये चार गट कोणते केलेले आहेत? एक प्राथमिकचा गट, साधारणतः पहिली ते आठवीचा प्राथमिकचा गट दिसतो इथं. माध्यमिकचा गट नववी दहावीसाठी, उच्च माध्यमिकचा गट 11वी 12वीसाठी आणि अध्यापक विद्यालयाचा गट म्हणजे डीएड कॉलेजचा गट एक आहे, तो चौथा गट आहे. तर असे हे चार गट याच्यामध्ये दिले आहेत. आपण कोणत्या गटामध्ये आहोत ते पण तिथं नमूद करायचं असतं, म्हणून गट आपला लक्षात राहू द्या. त्यानंतर मान्यताप्राप्त कला व शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करावी. म्हणजे हे कला शिक्षक, शारीरिक शिक्षक हे जे काही आहेत यांनी माध्यमिकला असतील तर त्या ठिकाणी, नाहीतर काही वेळेस शारीरिक शिक्षक जे काही आहेत ते पण उच्च माध्यमिक गटामध्ये जिथं 4-4 5-5 6-6 तुकडे असतात तिथं सुद्धा हे पूर्ण वेळ शारीरिक शिक्षक बसतात. म्हणजे एका वर्गाला 2 तास, तर असे साधारणतः 10 तुकडे असतील तर 20 तास, 11 तुकडे असतील तर 22 तासामध्ये हे शिक्षक पूर्ण वेळ इथं बसू शकतात. आणि म्हणून यांना सुद्धा एक कोणत्या याला माध्यमिकला असतील तर त्यांनी माध्यमिकचा गट निवडायचा आणि उच्च माध्यमिकला असतील तर उच्च माध्यमिकचा गट निवडायचा आहे. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या SOP तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करायचं. अवलोकन सुद्धा म्हणजे प्रशिक्षणाचे व्हिडिओ सुद्धा दिलेले आहेत, ते आपण पाहून घ्यायचे. प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ किंवा सेवार्थ किंवा BMC portal, आपला पगार आता इकडे महाराष्ट्रामध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचे जे काही पगार आहेत ते शालार्थने होतात, काही ठिकाणी ते सेवार्थने होतात, प्राथमिकचे असू शकतात, BMCचे असू शकतात वेगवेगळे. तर या ठिकाणी आपली या पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करायची आहे. त्याच्यासाठी मार्च एंड पर्यंतचा कालावधी दिलेला होता, त्याचं स्वतंत्र पत्र जे आहे ते निर्गमित केलेलं होतं. त्या काळात आपल्याला ती ह्या जे काही पूर्तता होते ते करायला सांगितलेल्या होत्या. नंतर शालार्थ सेवार्थ BMC प्रणालीवर अद्ययावत करावयाची माहिती कोणती आहे? स्वतःचं नाव देवनागरी लिपीमध्ये मराठीमध्ये, कारण आपल्याला जे काही ट्रेनिंगचं सर्टिफिकेट उपलब्ध होतं ते याच नावाने येतं. आपलं नाव आपोआप येईल. जेव्हा तुम्ही शालार्थमध्ये तुमचा हे टाकणार, शिक्षकांचा ID टाकणार, तो ID टाकल्यानंतर तुमचं जे काही नाव आहे, बाकीच्या सगळ्या जे काही इतर गोष्टी आहेत ते आपोआप येत असतात. आणि म्हणून तुमचा नाव मराठीत, लिंग, त्याच्यानंतर त्या ठिकाणी इतर जे काही बाबी दिलेल्या आहेत, जन्मदिनांक, बर्थ डेट, पदनाम, असिस्टंट टीचर, तुमचं जे काही असेल ते, नंतर UDISE number, जिल्हा, तालुका, शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचं नाव, मुख्याध्यापकांचं नाव, मुख्याध्यापकांचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता, मोबाईल क्रमांक, ईमेल ID ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तपासून बघा. मोबाईल नंबर, ईमेल ID अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, परंतु मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID खूपच महत्त्वाचे आहे, ते मी तुम्हाला पुन्हा सांगू इच्छितो. या सगळ्याच बाबी महत्त्वाच्या आहेतच, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगितली. तर आता प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपली अचूक शालार्थ सेवार्थ BMC ID, तुमचा जो काही शालार्थ ID आहे तो अचूक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत त्या ठिकाणी ठेवावी. जेव्हा तुम्ही ईमेल ID सुद्धा अचूक असला पाहिजे, कारण त्याच्यावरच तुमचे OTP वगैरे येणार आहेत. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ सेवार्थ BMC या पोर्टलवर जेव्हा तुम्ही नोंदणी करतात, त्या नोंदणी करत असताना जो नोंदवलेला ईमेल ID आहे त्याच्यावर OTP येईल. प्राप्त OTP दिलेल्या प्रणालीवर नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. तसेच आपल्या शालार्थ सेवार्थ BMC या पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल व OTP नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. ईमेल ID, mobile क्रमांक यांची व्हेरिफिकेशन होणं आवश्यक आहे. तिथं येतं मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरिफिकेशन येतं, त्याच्यावर तुमचा OTP येतो, तो OTP टाकायचा असतो. ईमेल ID वर OTP येतो, तो OTP टाकल्यानंतर तुमचा ईमेल ID सुद्धा व्हेरीफाय होतो. आणि म्हणून नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. आणि म्हणून मोबाईल नंबर, ईमेल ID या दोन गोष्टी जास्तीत जास्त महत्त्वाच्या आहेत. नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक पडताळणी करावी. तुमचं नाव वगैरे, तुमची जन्मतारीख या गोष्टी तुम्ही बरोबर भरलेल्या आहेत का याची एकदा खात्री करावी आणि तरच आपण ते सबमिट करायचं आहे. नंतर महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं, मागच्या दोन ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आलेला आहे. तुम्ही निवडलेला प्रशिक्षणाचा गट, बऱ्याच जणांनी माध्यमिकचे लोक प्राथमिकचा, प्राथमिकचे लोक माध्यमिकचा, माध्यमिकचे लोक उच्च माध्यमिकचा, उच्च माध्यमिकचे लोक माध्यमिकचा, असा मुद्दाम नाही परंतु चुकीने होऊ शकतो. आणि मग आपल्याला परत तिकडे SCERT कडे संपर्क करावा लागतो, आपण टेन्शन मध्ये असतो आणि या सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपल्या खूपच अडचणीचे ठरतात. आणि म्हणून व्यवस्थित शांतपणे आपण माहिती भरताना ती माहिती भरायची आहे. नंतर प्रशिक्षण प्रकार, वरिष्ठसाठी असेल तर वरिष्ठच निवडा, निवडसाठी असेल तर निवडच निवडा. याची पूर्णपणे खात्री आपण करणार आहात आणि त्याला आपणच जबाबदार राहणार आहात. ही सगळी माहिती, प्रशिक्षणासाठी आवश्यक माहिती जी काही आहे ती शासन निर्णय सूचना व मार्गदर्शनपर संदर्भ साहित्य, व्हिडिओ, सर्व माहिती www.maa.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. तसेच प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी त्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जातात. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर उपनगर जिल्ह्यासाठी उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. आता त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे फीज आहे ती नेट बँकिंग, इंटरनेट बँकिंग जे काही असेल, credit card, debit card, UPI याच्या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क भरायचं आहे. ते किती असणार आहे? ते 2000 प्रति प्रशिक्षणार्थी असणार आहे. आणि मात्र एक गोष्ट इथं, एकदा तुम्ही फी भरली तर ती परत मागवता येत नाही किंवा त्या ठिकाणी दुसऱ्याच्या नावे ती ट्रान्सफर करता येत नाही. आणि म्हणून ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवा. त्यांनी म्हटलेलं पण आहे की एकदा भरण्यात आलेलं प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. याबाबत परिषदेशी पत्रव्यवहार पण करू नये आणि म्हणून सगळी माहिती काळजीपूर्वक भरावी, सगळं प्रशिक्षण शुल्क सुद्धा काळजीपूर्वक भरावं. कोणत्या ज्या काही बँकेच्या गाईडलाईन्स असतील त्याच्यानुसार सगळे नियम वगैरे जे आहेत त्या प्रशिक्षणार्थीला लागू असतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. ज्या कालावधीत प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी ते मर्यादित असेल. म्हणजे काहींचं असं की मी आता प्रशिक्षणाची नोंदणी करून घेतो, पैसे भरून देतो आणि पुढच्या वर्षी ट्रेनिंग करेल, असं मात्र याच्यासाठी होत नाही. किंवा मागच्या वर्षी माझ्याकडून चुकीने पैसे भरले गेले होते तर ते आता ग्राह्य धरा, असं पण त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं नाही. प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची ऑनलाईन रिसीट जी आहे त्याची PDF आपण जतन करून ठेवा. कुठल्याही वेळेस अडचण आली तर ती आपल्याला आपले प्रूफ म्हणून आपल्याला आवश्यक असते. प्रशिक्षण गट, नोंदणी क्रमांक हा तपशील त्याच्यामध्ये असतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे ते ती जी काही पावती आहे ती सर्टिफिकेट येईपर्यंत अत्यंत महत्वाची असते. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसंच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध होते. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास रजिस्टर ईमेल ID वरूनच, तुमचा जो काही ईमेल ID आहे त्याच्यावरूनच आपण हा जो काही gradetraining@maa.ac.in या ईमेल ID वर संपर्क करायचा आहे. नोंदणी केलेल्या शिक्षकाचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या आपल्याला कळवण्यात येईल. तसंच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी आपण वेळोवेळी www.maa.ac.in हे संकेतस्थळ पाहायचं आहे. आता महत्वाची बाब काय आहे की जर समजा हे ट्रेनिंग आहे, एवढे लोक ट्रेनिंगला जातील एका शाळेमधून, कदाचित काही वेळेस 2 2 4 4 5 5 6 6 7 7 सुद्धा असू शकतात आणि म्हणून 99% हे ट्रेनिंग हे 16 जूनच्या अगोदरच होईल असं मला वाटतं. परंतु त्याचा कालावधी वगैरे आपल्याला तो मिळेलच. सुटीच्या कालावधीतलंच हे ट्रेनिंग असायचं पूर्वी आणि आता पण तसंच होईल. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठीची सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक प्रवर्ग संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे व सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे. प्रशिक्षणाच्या अधिकच्या समन्वयासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा दिलेले आहेत. 2-3 तज्ज्ञ मंडळींचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर आपण ते संपर्क साधू शकतात. आणि म्हणून मला वाटतं जर या सूचना व्यवस्थित बघितल्या तर कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला येत नाही नाव नोंदणी करण्यासाठी. आणि मात्र ट्रेनिंग हे ऑफलाईनच होणार हे इथं निश्चित झालेलं आहे. तर या ठिकाणी थांबतो, पुन्हा भेटूया नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. नोंदणी कशी करायची त्याचाही व्हिडिओ मी 15-16 तारखेला घेऊन येणार आहे. तोपर्यंत थांबूया. आपण चॅनलला भेट देत राहा, इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.